अगं, तिची तब्येत खराब असेल.
तब्येत खराब असेल? अगं, आपल्या मुलींची तब्येत खराब राहिली तर ती आपल्या दाराशी हजर राहते.
हो. हा.
आपण देखील तिच्या घरी जायला पाहिजे.
हो.
तिचा वाडा कोणाला माहिती आहे ग?
मला माहिती.
कितव्या गलीला राहते?
सहाव्या गलीला.
खोली नंबर?
420.
दारापुढे?
पिंपळाचं झाड आहे, रामशिवाजी फोटो आहे.
तुला नक्की माहिती?
हो.
खरंच?
हो.
हर्षू, कार्यक्रम चालू झाल्यापासून पाहते बघ मी.
काय ग?
तुझी मजा बघते मी कधींची.
काय ग?
तो पोरगा बघ, तुला कोणता ड्रॉ मारतोय ते बघ, ते बघ, ते.
कोणता?
तो काळा टी शर्ट हा.
तो का? अगं, तो काय माझा परका आहे का?
अगं, कोण आहे?
तो किती बी केला तर माझ्या भावासारखा आहे.
अगं, भाऊ नको म्हणू ग.
मग काय म्हणू?
थोडा लांबून तुला बघायसाठी आलाय तो. भाऊ म्हणते का? बघ, एवढंसं तोंड झालंय. दादा, भिवू नको, मी तुझ्याकडनं बोलते, तू पण ऐक नीट.
हा, ऐक.
खत लिखती हूँ खून से उसे शाही मत समझना, खत लिखती हूँ खून से उसे शाही मत समझना, यहाँ बैठे तेरे आशिक इसे भाई मत समझना.
बापरे.
जायचं कसं?
कसं?
कोणाकडं?
पाहायचं नाही, हसायचं नाही, सोडायचं नाही.
कोणाकडं बघून? अरे मार्ग हा. मग चला. मावशीबाई घरात असेल अगं पण मी काय पाहते, ते बघ, मावशीबाईचं दार तर लावेल दिसतं ग.
किंवा काम धंदा करत असेल. काय ग? अगं, ती भांडे घासत असेल किंवा कपडे धुत असेल.
अगं येडी, दार लावून कोणी दोन भांडे करतो का?
मग आवाज दे ना.
पहिला आवाज कोण देत?
बिजली बाई.
बेटा छोटी.
काय ग?
ए हे बेटा छोटी, मार बरे त्या पिंट्याला, तुझी गोटी मारते बघ.
काय ग? माय, अगं जशी दुपारी गाडी आली ना बाई, तशी आम्ही गोट्या गोट्याच खेळत होतो बाई.
मग काय झालं ग?
अगं गोटे हरवली ना ग.
खरंच?
आ.
ते पण हसतोय.
मग गोटे नाही हरवली का? इकडं पाय
सापडले नाही ना? सापडले नाही?
नाही सापडली ना ग.
दे मग आवाज दे, जाऊ दे.
देऊ का?
हा.
आताच देऊ बाई.
नको, ते सगळे घरी गेल्यावर आवाज देतो.
मांग. असं आहे का?
दे आवाज.
अगे मावशी,
हा, दार तर नाही.
मी आवाज देऊ?
हा, दे बाई आवाज.
आणि कसा देऊ?
आवाज कसा द्यायचा हे मी शिकवते तुला.
कसा? हा.
आवाज कसा द्यायचा? खालची अशी दाबून धरायची, वरची पुरी मोकळी सोडायची बघ.
काय ग?
आवाजाची मिठी.
नीट लक्ष दे माकडा.
हा, नीटच लक्ष दे आवाज. का ग, अशी काय करते ग तू?
आवाज शक्ती.
अगं, तुला किती वेळेस सांगितलं शेकू नको. अगं किती शक्ती शकून शकून सारी खराब झाली, अजून किती शक्ती.
दांडगी झाली मी आता.
दे आवाज दे.
देऊ का?
हा.
अगे मावशी.
मी आवाज देऊ? तुम्ही देता आवाज?
हा.
द्या बघू पटक्यात. पहिला हसून घ्या, दे मग आवाज दे.
नीट डोळे फाडून बघ.
हा, नीटच झाले मा. आ, अशी काय करते का?
अगं, मावशी बाईला बघते.
मावशीबाईला बघती.
हा.
मला वाटलं या बाबावर लाईन मारते, ते बघ समोरून बसले.
नाही वा.
दे आवाज.
अगे मावशी.
हा, वांग.
तुम्ही देता आवाज?
हा.
द्या बघू.
बाई, मी तर आवाज दिला असता.
मग?
पण इथं कधी ती आली नाही ते बाई.
बाई ग, ते म्हणजे कोण?
ते म्हणजे तुला माहित नाही?
नाही ना.
तू येडीची येडी राहिली का बाई?
हाव ना बाई.
ते म्हणजे माझा नवरा तुझा दाजी इतक्या पब्लिक मध्ये तमाशा पाहायला आलेला आहे बाई.
बाई बाई बाई, तुझा नवरा माझा दाजी. का ग, तुझं लग्न झालं?
माझ्या लग्नाला 6 महिने झाले.
6 महिने? का ग, मला तुझ्या लग्नात बोलावलं असतं, एखादी पत्रिका धाडली असती.
बोलवलं असतं. झाली असती.
बाई, तुझ्या लग्नात आले असती, तुझ्या नवऱ्याच्या हातात एवढं तेवढं काही का होईना दिलं असतं मी.
आली असती. ओ बाई, एवढं तेवढं काय दिलं असतं?
अगं, नारळाचा गोटा आणि कमरेचा करदोडा.
असं का म्हणशील? अगं, माझ्या लग्नाच्या टायमाला मी तुला कुठं कुठं नाही पाहिलं.
कुठं पाहिलं?
घरात पाहिलं, शेतात पाहिलं, इतकंच नाही तुला लग्नामध्ये सुद्धा पाहायला गेली मी.
हा. हा. का ग, मी लग्नात कशासाठी जाणार ग?
मला वाटलं कपडे धुवायला गेली असेल तू.
अगं नाही नाही नाही, तुला माहिती का मी कुठे गेलते?
कुठं?
सुरत, सुरत.
सुरत नाही म्हणता, सुरत म्हणता, सुरत.
हा, तिथं गेलते. का ग, तो नवरा दाखव ना, चल ना.
नको बाई, तुला माझा नवरा दाखवला असता, पण त्यांना पाहून तू येड्याच्या कशी अशी लाईन मारशील.
अगं, ते रिकाम काम सोडले मी, चल दाखव.
तुझा काही भरोसा येत नाही.
अगं, तो नवरा इतका हँडसम व्हायला चाललाय का? चल ना, दाखव ना.
बाई बाई बाई, तू बोलू नको. माझा नवरा एवढा हँडसम दिसतो, एवढा हँडसम दिसतो, तर काय करते या रजनीकांतला, या समोर बसलेला, आणि काय करते त्या सलमान भाऊला, हा, आणि काय करते त्या पुष्पा भाऊला.
हा, हा. कोणता? हा, ये सलमान भाऊ का?
असा तर माझा नवरा दिसतो.
इतका हँडसम आहे तुझा नवरा. काय करते त्या रजनीकांतला, काय करते त्या सलमान खानला आणि काय करते त्या शाहरुख खानला, इतका हँडसम तो नवरा.
पुष्पा.
का ग, ते पुष्पा, चल ना, तो नवरा दाखव ना.
हा, दाखवू का? चल
हा.
बघा, कोणाचा का होईना नंबर लागत, फक्त तुम्ही दाबून बसा.
अगं कशाला?
आवाजला दाबून बसा म्हणते मी.
मग आवाज बोल, चल दाखव. अगं माझा दाजी कुठे ग, कुठे ग, कुठे ग, कुठे?
तुझे दाजी तिथं ग, तिथं आहे ग, तिथं आहे ग, तिथं आहे ग. नाही ग.
मग?
ते बघ, मस्त रुमाल घेऊन बसलेले, धोतर घालून बसलेले ते.
हा, एवढा लांब बरी नजर गेली हो तुझी.
हा, तुम्ही तिकडे काय पाहताय? तुम्हालाच बोलते मी.
अ दाजी, तुम्ही.
हा, ते गळ्यात असे शाल टाकून बसलेले ते.
अ दाजी, वरे हात करा ना, सगळ्यांना बघू दे ना माझा दाजी किती चिकन येत.
हे त्यांना काय वाटतं, मी त्यांनाच बोलते, तुमच्या मंगलचे ते.
कोणते हो?
ते रजनीकांत बशी बसलेले ते.
रजनीकांत पाशी. अ दाजी, हात वरे करा ना. नाही, बहीण नाही आवडली वाटतं हा?
साली आवडतीये.
मी आवडले?
हाव पण नाही, नाही पण नाही.
नाही.
आता हाव बोलल्या, आता हाव बोलल्या बरं.
का ग, ते कोण तुझे?
अगं ते माझी परशा.
आणि तू त्यांची?
आजी. हा? अगं ते माझी परशा, मी त्यांची आजी.
हा.
इकडं पा, I love you Parsha.
हा.
अगं बाई,
का ग, तुला एक बात सांगू? तुझ्या परशाला बघून कनी अशी उरफटे कुरपटे काठी राहिले बघ मला आता.
मला माहितच होता त्यांना कोणाशी उरपटे काटा फुटतील.
हो ना.
एक काम कर बाई, मी देते त्याला सोडून, तू घे बाई त्याचं करून.
हा. अगं, मी त्यांना करून घेतलं असतं, पण ह्या गावात गाडी आली तेव्हा दाजीन ते काय म्हणले, बाई माझ्याकडे ध्यान देऊ नको. मी विचारलं, अहो का दाजी, अशी का बोलताय तुम्ही? बाई म्हणे, माझी लाईट कमी म्हणे अशी डीम होऊन जायले म्हणे.
तिला डीम लाईट काही चालत नाही, तिला फुल व्होल्टेज पाहिजे.
नाही. कशाच ग, कशाच?
ते मायकाचा
आवाज दे.
देऊ का?
अगं, आवाज दे.
अगं
आवाज दे, आवाज दे आवाज.
अगं मावशीबाई,
अगं, किती बी केल्या तर तुम्ही कच्च्या कैऱ्या.
आणि आजकालच्या मुली म्हणल्या तर कच्च्या कैऱ्या. तुम्ही म्हणजे पिकलेला आंबा चांगला घाटून घोटून निपळून नापळून दाबून चपून सगळं रस काढा बाई. आणि या बसलेल्या मणीला थोडं थोडस द्या. आणि बाई, तुमचा रस जर लई वाया जायला लागला, लईच वाया जायला लागला, अगोदर त्या शंकरपाड्याकडे येऊ द्या. याच्याकडे ए, त्याच्याकडे काय हात करतो शंकरपाड्या? तुला म्हणते मी सफेद शर्टवाला आता.
काय हो फुटाण्या? अगं, मी माझा रस दिला असता बघ, माझा रस दिला असता तरी त्या तोंडाला बघ कसं पाणी आलं.
हा हा, सकाळी तुला रस भेटून जाईल 8 वाजता आजी जाण्याची.
बघ तोंडावर आता आनंद मिळाला.
हा
अगं, मी माझा रस दिला असता, पण तो शंकरपाडा म्हणतो, बाई तुमचा रस राहू द्या, फक्त आरचीचाच रस येऊ द्या वर पहिला.
हा, मी तुझी बहीण लागते ना. कुठे गायब झाला रे तू? आवाज दे ग.
देऊ का आवाज?
हा दे.
आवाज देऊ?
दे ग बाई.
आगे मावशी!
का ग? मावशीला अजून एकदा आवाज देऊ का?
दे गं बाई.
आग मावशे गे मावशे!
पोरी मला लय तू आवडती.